जायकवाडी धरणाची पाणी पातळी पंच्याऐंशी टक्क्यांच्या पुढे गेली असून धरणातून गोदापात्रात कुठल्याही क्षणी विसर्ग करण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे धरणाला लागून पायथ्याशी असलेल्या पैठण शहरात मात्र पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. नगर परिषदेच्या मनमानी कारभारामुळे तीन दिवसांपासून शहरात जलसंकट उभे ठाकले असून नागरिकांचे पाण्यासाठी हाल होत आहे. महिला वर्गात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी नागरिकांमधून केल्या जाते.
पैठण येथील नगर परिषदेने जुन्या तहसील कार्यालयाकडे नवीन जलकुंभ उभारले आहे. या जलकुंभावरून पाणी पुरवठा सुरू करायचा असल्यामुळे गेल्या तीन दिवसांपासून ते भरणा लाईनचे काम अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. मात्र यामुळे तीन दिवसांपासून शहरात निर्जळी निर्माण झाली आहे. नवीन जलकुंभ भरायचे असल्याने याबाबत कुठलीही सूचना नगर परिषद प्रशासनाने नागरिकांना दिलेली नाही. नगर परिषदेच्या या अंधाधुंद कारभारावर नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तात्काळ पाणी उपलब्ध करून देण्याची मागणी देखील नागरिकांकडून केली जाते. तसेच यापूर्वीही जो पाणी पुरवठा केला जातो त्यात शहरातील अनेक भागात पाईपलाईनमधून पिवळसर दुर्गंधीयुक्त पाणी येत आहे. या पाईपलाईनमध्ये नाल्याचे पाणी मिसळत असल्याने पाणी दूषित झाले असून यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात सापडले आहे. कुठलीही पूर्वसूचना न देता तीन दिवसांपासून पाणी पुरवठा बंद आहे. मागील काही वर्षांपासून शहरात पाणी पुरवठा करणारे पंप हाऊस स्वच्छ केलेले नाही. फिल्टरमधील वाळू मागील पंधरा वर्षांपासून बदलण्यात आली नाही. त्यात शेवाळ देखील साचले आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करू नये, शहराला स्वच्छ पाणी पुरवठा करावा, अन्यथा आंदोलन छेडले जाईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते कपिल पहिलवान, साईनाथ कर्डिले, प्रसाद खिस्ती यांच्यासह नागरिकांनी दिला आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.